नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक अभ्यासाची गती या संदर्भात माहिती घेणार आहोत, जी अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने घेतलेली आहे. ज्या वेगवेगळ्या मालिका आपण चालवतो, अभ्यासाच्या दृष्टीनं ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला करता येतील तो प्रयत्न करतो. त्याच पद्धतीनं आपल्या अभ्यासाला गती मिळण्यासाठी आपल्याला कुठेतरी आपल्या अभ्यासाचं बीजरोपण करावं लागतं. ते बीजरोपण करणे म्हणजे काय नेमकं आहे, तो अभ्यास कुठे सुरू करणे, कशा पद्धतीचा करणे हे आपल्याला माहीत असावं. त्यासाठीच आपण ही माहिती संग्रही ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. हा संग्रह वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवर आपण देतो, त्यासाठी आपण सर्व कनेक्टही आहात. मात्र ते कनेक्ट राहत असताना हे सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सर्व तुमच्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करणं आवश्यक आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला आवश्यक वाटते त्यावेळेस तुम्ही कॉमेंट्स करून नवनवीन व्हिडिओची मागणीसुद्धा करू शकतात, जी की मला तुमच्यापर्यंत ती पोहोचवण्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येता येतात. आपल्याला आपला अभ्यास सुरू करावायचा असतो, मात्र तो अभ्यास सुरू करत असताना आपलं हे बीजरोपण कशा पद्धतीनं करावं याबाबत आपल्याला निश्चित अशा पद्धतीचं गायडन्स मिळत नाही. त्यावेळेला ते गायडन्स आपल्याला मिळावं याच्यासाठी अशा छोट्या छोट्या स्टोरीज देणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. अशा पद्धतीची सूचना तुमच्या सर्व विद्यार्थी मित्राकडून आली होती, तीच आपण या ठिकाणी फॉलो करून एक आपल्याला अशाच पद्धतीची इन्स्पायरिंग स्टोरी तुमच्यापर्यंत घेऊन आलो की आपण पाहतो की एखाद्या झाडाचं ज्यावेळेस रोपण केलं जातं, एखादं झाड आपण ज्यावेळेस लावतो त्या झाडाच्या लावण्याच्या मागचा मुख्य उद्देश असा असतो की आपल्याला झाडापासून कोणतीही हानी होत नाही हे लक्षात असू द्या. जेवढे फायदे असतात ते फायदे तर मिळतच असतात, परंतु अदृश्यरित्या आपण निसर्गाला सुद्धा झाडाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजेच निसर्ग संवर्धनासाठी सुद्धा त्या माध्यमातून आपण हातभार लावतो. आता ज्या वेळेस असं एखादं झाड लावतो, ते झाड मोठं होतं, त्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं रोपण केल्याच्या नंतर त्याची जी काही निगा आहे ती घेण्याचा प्रयत्न करतो. ती निगा घेत असताना त्याच्या पाणी टाकण्यापासून तर वेगवेगळ्या पशु पक्षी प्राण्याच्या वेगवेगळ्या हल्ल्यापासून सुद्धा त्याला आपण स्वतः आपल्या पद्धतीनं त्याला संरक्षण देण्याचा प्रयत्न करतो. आता हा प्रयत्न म्हणजे काय, तर ते झाड एकदा मोठं झाल्याच्या नंतर त्याच झाडाच्या, त्याच वृक्षाच्या सावलीखाली जे कुणी हल्ला करणारे लोक आहेत, जे कुणी त्या झाडाला खाणारे लोक होते, तेच येऊन बसतात, त्याचा फायदा तेच घेत असतात. त्याची सावली, त्याचे फळं, त्याच्या ज्या ज्या काही फायदे असतील ते फायदे त्या झाडाचे घेत असतात. त्यावेळेस झाडाची जी काही भूमिका आहे ती झाडाची भूमिका म्हणजेच ती आपली भूमिका असते. आपण त्या झाडाचं रोपण जे केलेलं असतं ते रोपण आपण करून आपण समाजाला, निसर्गाला आपल्या परीने एक विशिष्ट असा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता हा जो काही प्रयत्न आहे तो प्रयत्न म्हणजेच आपल्या अभ्यासाची सुरुवात असते. तशाच पद्धतीनं आपल्या यशामध्ये म्हणजेच आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या, त्या स्पर्धा परीक्षा देत असताना आपल्याला अभ्यास करायचा, पुढे त्या माध्यमातून आपल्या पद्धतीचं यश संपादन करायचं. त्यावेळेला त्या अभ्यासाची सुरुवात कुठेतरी अशा एखाद्या बीजरोपणाच्या माध्यमातून झाली पाहिजे, म्हणजेच अभ्यासाच्या माध्यमातून ही सुरुवात झाली पाहिजे. छोट्या छोट्या वाचनाच्या माध्यमातून, मग वेगवेगळ्या स्टोरीज असतील, ऐतिहासिक काही गोष्टी असतील, भौगोलिक काही स्थिती असेल, इकॉनॉमिकली ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या माध्यमातून सुरुवात करणे आणि एखाद्या चांगल्या वर्तमानपत्राची सुरुवात करणे ही जशी आवश्यकता असते, त्याचबरोबर आपला जो काही शब्दसंग्रह आहे तो शब्दसंग्रह वाढवून आपल्या अभ्यासाच्या बीजारोपणाची सुरुवात विद्यार्थी दशेमध्ये म्हणजेच एकदा आपल्या 12वीची परीक्षा संपली की लगेच ती सुरू होणं गरजेचं आहे. 12वीची परीक्षा म्हणजे एक प्रकारचा तो टप्पा असतो आणि 12वीच्या परीक्षा नंतर आपल्याला अशा कुठल्या तरी एका चांगल्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, म्हणजे ते मेडिकलचं क्षेत्र असेल, इंजिनिअरिंगचं क्षेत्र असेल, प्रशासकीय क्षेत्र असेल किंवा इतर कुठलंही क्षेत्र असेल, ज्या क्षेत्राकडे जायचंय त्या क्षेत्राच्या संदर्भाने आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यास करण्याची सुरुवात करावी लागते. ती सुरुवात म्हणजेच एखाद्या आपल्या वृक्षासारखी त्याची सुरुवात म्हणजेच बीजरोपणापासूनची ती सुरुवात असते. ती करण्याचा विचार आपल्या मनामध्ये येणं आणि त्याचा जो काही नंतरचा इफेक्ट आहे तो इफेक्ट पाहण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी, जसं झाड फुलल्याच्या नंतर त्याला फळे येतात, त्याचा आस्वाद आपण घेतो, तसंच अभ्यासाचा आहे. तुमचा अभ्यास फुलत गेल्याच्या नंतर यश तुमच्याकडं आपोआप येत असतं आणि ते आपोआप यश येण्यासाठीच आपल्याला आपल्या अभ्यासाची सुरुवात आजपासून करायची आहे, हे लक्षात असू द्या. ती कितीही छोट्यात छोटी गोष्ट असो, मात्र तिला दररोज आपल्याला करायचं आहे आणि ते दररोज करण्यासाठीच आपल्याला आपल्या अभ्यासाचं बीजरोपण करणं आवश्यक आहे, सुरुवात करणं आवश्यक आहे. त्यासाठीच हा प्रेरणादायी संदेश तुमच्यापर्यंत आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलेला आहोत. त्यासाठी जाता जाता हे लाईकचं छोटंसं बटन आहे, ते सुद्धा दाबून जा, म्हणजेच मला तुमची प्रेरणा अशाच पद्धतीची राहील. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.